राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, आज सकाळपासून आपण दुकानात गेलो नाही, आपल्याला दुकानात जायचं आहे. आता दुकानात काय बघायचं आहे तर काय कुठं काय लावलं आहे, कुठं काय लावलं आहे, अजून काहीच माल लावलेला नाही आहे. ते आपण फर्निचर केलेलं होतं ते झालं तयार. आता त्या रॅकी लावून द्यायचे आपल्याला. बघू आता जसं जसं टाईम भेटेल तसं तसे कामं करू. सोपं नाही मैत्रिणींना, कुठलेही कामं करायचे असेल ना लगेच काही होती नाही. लगेच वेळेवर असं वाटतं आपल्याला सगळंच हो, आपण कुठंच सोपं नाही आहे, कुठलंच काम नाही आहे. तर चला आता आपण इथं पार्ले बिस्किटं लावून देऊन तसंच भाजीपाला घ्यायला जाऊ. मी सांगितलं होतं मागच्या वेळेस तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये की दहा दिव दहा दिवसापासून भाजीपाला आणलेला नाही. आता भाजीपाला घ्यायला जाऊ, बघू जसा टाईम भेटेन तसा. कोणी जर आलं एखादं पोरगं तर आणला भाजीपाला. मैत्रिणींना खूप टाईम झाला होता, साडेसात वाजून गेले होते भाजीपाला आणायला. घेऊन जायलाच मला कोणी भेटेना गेलं. मग याला त्याला याला ह्याला चल त्याला चल म्हणावं लागतं, कारण दुकानात संध्याकाळी एक दो दीपक दीपकचे पप्पा दोघं पण लागते ना. मग एक पोरगं आलं, त्याला म्हटलं चल माझ्या संग. तर मैत्रिणींनी असं भाजीपाला आणला, भाजीपाला असा घेऊन आले. जेवढं भेटन तेवढं. खूप उशीर झाला होता, अंधार पडलेला होता, त्याच्यामुळे भाजीपाल्याचे व्हिडिओ काढून घेतले नाही काढून. आणि शेतकरी वगैरे सगळे भाजीपालेवाले उठून गेले होते. तर हे असा आणला भाजीपाला मैत्रिणींनो. तशी सकाळची संध्याकाळपर्यंत अशी कामं राहते. तर किवी आणलेली आहे, कारण किवी खाल्लेली चांगली राहते असं म्हणते. तर तर मैत्रिणींनो लसूण आणला, लसूण संपलेला होता. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ बराबर येत नाहीत, कारण व्हिडिओ टाकणं सोपं नाही आहे. सगळं बघून, कामं धंदे बघून व्हिडिओ टाकावं लागतात. व्हिडिओ तयार करून पडलेले राहतात, पण वेळेवर एवढं टाकणं होत नाहीत, मला एवढा टाईम भेटत नाहीत. हे चहा पावडर संपलेली होती, चहा पावडर घेऊन आले. आणि ही सपाट आणि परिवार दोन्ही मिक्स करीत राहते मी, दोन्ही मिक्स करून चहा पिते, चवदार लागतो छान मस्त. तर इथं आणलं आहे आंबारी चटपट मसाला, हे पण वापरीत राहते मी. आंबारी चटपट मसाला उसळ वगैरे, मसाले भात, खिचडी भात ह्याला टाकला आणि थोडा थोडा खूप छान होतं मैत्रिणींनो. तर हे आपले सकाळचे संध्याकाळपर्यंत हे असे कामं आहे, त्याच्यामुळं आपले नवीन नवीन व्हिडिओ येत नाहीत. जे जे असतील तेच, रोजचे जे असेल तेच. नवीन काही करायचा प्रयत्न करते, पण तेवढा टाईम भेटत नाही मैत्रिणींनो. माझा चॅनल बंद पडू नये म्हणून काहीतरी चालू आहे टाकायचं. आता इथं आमच्याकडं मी मिरची केलेली होती, ती मिरची फिक्की झालेली आहे, आम्हाला खूप तिखट लागतं. तर मग नंतर मिक्स करायला आणलेली होती, पण पाऊस झाला सुरू, त्याच्यानंतर मिरची काढणं नाही झाली. मग आता हे थोडं थोडं तयार गरम करून घेत राहते आणि थोडी थोडी मिक्सरमध्ये काढून मिक्स करून ही मिरची वापरते मैत्रिणींनो. आम्हाला ना फिक्या भाज्या नाही चालत, तिखटच लागते आता.
तर चला ठीक आहे, बघू आता आपण भाजी करू मस्त छान डांगर, डांगराची भाजी. तर छान आहे मैत्रिणींनो, डांगर भेटलं होतं मस्त. तर ताजे ताजे डांगराची भाजी करू. तर व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आणि मला पण माहिती आहे माझे ब्लॉग बरोबर येत नाहीत, जसे असतील तसे येते. तर सगळ्यांना राम राम.